shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये श्रीमंतीचा ओघ सुरू होईल, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावास्या तिथीला आपण आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करत असतो, त्याचबरोबर आपण काही उपाय देखील करत असतो. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण नाही होत. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नाही राहत. त्या घरावर कायम माता लक्ष्मीची कृपाही होत असते. श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण श्री हरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करणार असेल आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्य जो आहे श्री हरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं.
आणि म्हणूनच तुळशीची सेवा केल्याने, तुळशीची पूजा केल्याने आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असतात. तर हा उपाय आपल्याला का करायचा? तर आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल आणि त्यामुळे आपल्या घराची आणि आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होईल. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता आपण हा उपाय जो आहे तो करत आहेत. तर सोमवती अमावास्येच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपली देवपूजाही करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं. पण तुळशीला जल अर्पण करताना जो कळश आहे त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये केसर टाकायचं आहे. तर ह्या वस्तू आपण त्या कळशामध्ये टाकायच्यात आणि हे जल जे आहे ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे जल जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि तुळशीजवळ आपल्याला सकाळीच 5 स्वस्तिक काढायचे. हे स्वस्तिक आपल्याला सगळ्यात पहिला स्वस्तिक जो आहे आपल्याला तुपाने काढायचा आहे, मग त्या स्वस्तिकवर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, पुन्हा त्या स्वस्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं. अशा रीतीने आपल्याला 5 स्वस्तिक जे आहेत सकाळीच तुळशीजवळ काढायचे आहेत. असा हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. दुसरा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते म्हणजे 6 नंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 5 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे दिवे तुम्ही कणकेपासून तयार केले तरीही चालणार आहेत किंवा मातीची पंती घेतल्या तरीही चालणार किंवा इतर जे पण तुमच्याकडे दिवे असतील ते घेतले तरीही चालणार. प्रत्येक दिव्यामध्ये जे आपल्याला 2 वातीची एक वात करून वात टाकायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप हे टाकायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर जे पण तेल तुम्ही पूजेला वापरतात ते तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. अशा दोन्ही पद्धतीने तुम्हाला जे शक्य असेल त्या पद्धतीने तुम्हाला 5 दिवे हे तयार करून घ्यायचे. ते दिवे आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. आता हे पाचही दिवे घेऊन आपल्याला जायचं आपल्या देवघरामध्ये. सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये असणारा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे 5 दिवे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं. त्यानंतर प्रत्येक दिव्याला म्हणजे ह्या पाचही दिव्यांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकून घ्यायची आहे.
आता ह्या 5 दिव्यांपैकी जे पहिला दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, दुसरा दिवा आपल्याला आपल्या तुळशी मातेजवळ ठेवायचा. दिव्याची वात जी आहे ती उत्तर दिशेला ठेवायची आहे, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, म्हणून आपल्याला हा दिव्याची जी वात आहे ती उत्तर दिशेला ठेवायची आहे. मग उरलेले जे दुसरे 2 दिवे आहेत ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. हे 2 दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि हा शेवटचा दिवा जो आहे तो आपल्याला उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे, उत्तर दिशा ही धनाच्या देवीची दिशा आहे आणि म्हणूनच सोमवती अमावास्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला उत्तर दिशेला एक दिवा हा लावायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये श्रीमंतीचा ओघ सुरू होईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.